राम राम मंडळी, काय मग कसे आहात? आनंदात ना? आम्ही पण आहोत आनंदात. तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या घरी आणि सकाळपासून माझी आवराआवरीची कामं चालू होती आणि आता सगळं आवरलं गेलं आहे. हॉल मी रेडी करून ठेवला आहे आणि मला आता बनवायचं आहे मसाला दूध. तर मुली आता झोपेतून उठल्या, मग त्यांना थोडा वेळ दिला मी मोबाईल, जेणेकरून ते थोडा वेळ शांत बसतील आणि पसारा करणार नाही. तर मसाला दूध बनवण्यासाठी आता मी जे लागणारं सामान होतं तर ते सकाळीच घेऊन आली आणि आज मी बनवणार आहे 2 लिटर दुधाचा मसाला दूध. तर हे जे दूध आहे ते मी आता गॅसवर तापवायला ठेवून दिले आणि संध्याकाळच्या चहाची वेळही झाली होती, तर मग आता इथे मी चहा ठेवून देते. आपलं जे दूध आहे ते आता इथे छान उकळून गेलेलं आहे. तर मसाला दूध बनवण्यासाठी लागणारे जे मसाले आहेत तर ते मी टाकते इथे. आणि हा जो एव्हरेस्टचा केसरी मिल्क मसाला आहे तर त्याच्यामध्ये अशी पुडी येते आणि त्याच्यात असे सगळे जे मसाल्यासाठीचे वस्तू असतात ते ऑलरेडी त्याच्यात असतात, तर ते मी टाकून दिले. आणि थोडं आता मी केसर टाकणार आहे, जेणेकरून जे मसाला दूध आहे त्याला असा छानसा केसरीचा रंग येईल आणि जी केसरची चव आहे तर तीही थोडीशी त्याच्यात मिक्स होईल. आणि त्याच्यानंतर मग मी आता घेणार आहे ही वेलची पूड आणि वेलची पूड जी आहे ती टाकून दिले. आणि आता हे काजू बदाम मी बारीक कुटून घेतलेत आणि तेही दुधामध्ये मला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे टाकल्यानंतर दूध जे आहे ते चांगलं एकजीव करून घेणार आहे मी, छान मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला टाकायची साखर. तर माझ्या अंदाजानुसार 2 लिटरला किती साखर जाईल तर मी तेवढी टाकून घेते. आपल्याला जेवढं गोड लागतं तेवढं आपण साखर त्याच्यात टाकायची आहे. आणि जोपर्यंत साखर विरघळते तोपर्यंत हे दूध जे आहे ते आपल्याला अजून उकळून घ्यायचं आहे. आणि पूर्ण मसाला दूध आपलं अर्धा ते पाऊण तासामध्ये बनून जातं. आणि जर आपण एवढं छान असं उकळवलं तर त्या दुधाला एक नंबर अशी चव येते.
आणि दूध बनवून झाल्यावर मग मी आली रांगोळी काढण्यासाठी आणि धीरजरावांनी जास्तीचे फुलं आणले होते, त्याच्यामुळे म्हटलं रांगोळी ही फुलांचीच काढूयात, कारण ती थोडी लवकरही काढली जाते आणि आजकाल मला फुलांची रांगोळी काढण्यामध्ये जरा जास्त इंटरेस्ट येतो आहे. म्हटलं चला आज पण आपण फुलांचीच रांगोळी अशी छानशी डिझाईन करून मी इथे काढायचा प्रयत्न करते. तर ही आहे आपली आजची रांगोळी आणि आता रांगोळी काढून झाली आहे, तर थोडंसं फुलं अजून उरले होते, म्हटलं हॉलमध्ये पण आपण थोडीशी फुलांची सजावट करून देऊयात. तर हे दिवे जे आहेत ते मी ॲमेझॉनवरून मागवलेत आज वाण देण्यासाठी. मला लोकल मार्केटमध्येही काही एवढ्या वस्तू आवडल्या नाही, तसंच डीमार्टमध्येही नव्हत्या, तर मग हे रिझनेबल रेटमध्ये छानसे अवेलेबल होते, तर हे ऑर्डर. आणि ही मयुरीची पहिली संक्रांत होती आणि त्याचं पहिलं Haldikunku आहे, म्हणून मग इथे हे हलव्याचे दागिनेही घेऊन आले. आणि सगळं करता करता थोडा घाई गडबड झाली आणि जे हळदी कुंकवासाठी बाया यायला सुरुवात झाली, म्हणून फटाफट रेडी झालो आणि आता इथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
आंबू
घे फोटो काढ. आय हो.
आयो आंबू. हां.
आंबो
हां हां.
Okay,
Very nice.
आणि ह्या वर्षी राकेश मयुरीच्या लग्नानंतरची त्यांची पहिली संक्रांत आहे आणि काही ठिकाणी याला तिळवा असंही म्हणतात. तर नवीन जोडप्याचं संक्रांत आता इथे आम्ही साजरी करून घेतो. मम्मी नव्हती, मग मम्मीने सांगितलं की तुला जसं छोट्या मोठ्या प्रमाणात जशी जमेल तशी तिची संक्रांत जी आहे ती साजरी करून घे. तर आता इथे मी तिचं हळदी कुंकू करून ओटी भरायचा जो कार्यक्रम असतो तर तो करून घेते.
ही आमची ड्युटी.
आम्हाला साडी बदलायला वेळ त्या मोठ्याची शिकवणी चालू आहे, त्या सर पूर्ण दरवाजा पॅक करून घेतो.
घरी होम ट्युटर कारण की आजीला छान दिसतंय.
हा.
बाळाला नाही, तो आता सगळे जमा झाले ना, मी त्याला बोलली पण की शिवनाथच्या घरी जाते.
त्यांना माझ्या घरी पाहुणे आल्यावर ते कशाला बरं तिकडे
हा, आता काय.
आणि थांब आली.
तू पण ये घरी.
हो मग.
आता आमची कधी करते काय माहिती सुरभी.
हा.
आता स्लॅब 2-3 वर्ष के मग इथं माल पडला होता, तो म्हणे वरून टाका पत्रे मी.
काय म्हणजे वरती काय काम?
नाही नाही, अजून नाही.
मग काय काम चाललंय तिथे? म्हणजे माणसं येतील?
नाही नाही नाही, हे चालू असतं म्हणजे पॅनल झाला ना, त्याला हे चालू कलरिंग चालू.
कलरिंग कलरिंग. अच्छा, हा.
कलरिंग.
कारण इथे समोर आलेलेच नाही ना ते आणि कधीच दिले. झालं? हॅपी? थांब, फोटो काढते हा.
मग केलं चालू.
कॅमेरावर हात ठेवलाय शिवा.
नाही ठेवलं, येतच नाही हात.
तर अशा प्रकारे आपलं आजचा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो झालेला आहे आणि काही बायका आल्या तेव्हा काही व्हिडिओ काढता आले नाही आणि सगळ्यांचं छान हळदी कुंकूही झालं, छान गप्पाही झाल्या आणि जेवढ्यांना बोलवलं होतं तेवढे सगळ्यांनी हजेरी लावली याचा आनंद. आणि मयुरीचं पहिलंच संक्रांत, जसं मी आधीही तुम्हाला सांगितलं, तर तिने तिच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम केला होता छोटासा, पण सासरी साजरा करावा असं म्हणतात म्हणून मग तिची हौस मी माझ्या घरी पूर्ण केली. आणि मग त्याच्यानंतर आम्ही काढले छान छान फोटोज.
तर म्हटलं या निमित्ताने स्वातीच्याही पहिल्या हळदी कुंकवाच्या काही मेमोरीज आहेत त्या शेअर कराव्या तुमच्यासोबत. तर स्वातीचंही पहिलं Haldikunku जे होतं लग्नानंतरचं, तर ते खूप धामधूममध्ये साजरा केलेलं आणि तेव्हाच shivashambhuचंही पहिलं बोरनाण केलेलं. आणि तो लॉकडाऊनचा काळ होता म्हणून घरच्या घरीच जे घरची मंडळी होती त्यांच्यासोबतच हे सगळं साजरा केलेलं. नंतर दुसरं जे बोरनाण होतं तर ते मी गावी म्हणजे माझ्या सासरी shivashambhuचं झालं होतं आणि याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, त्याची मी लिंक शेअर करून देईल, तुम्ही तो बघून घ्या. आणि तिसरं जे बोरनाण होतं ते गेलं होतं पुण्याच्या घरामध्ये मागच्या वर्षी. म्हणून मग म्हटलं तीनदा तिघं घरी आता बोरनाण झाले म्हणून यावर्षी काही बोरनाणचा कार्यक्रम ठेवला नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओ.